हा, तिथं आपले जे समजा व्यवस्थापक अविनाश सर, त्यांची भेट झाली. त्यांनी आम्हाला चांगलं समजावून सांगितलं कसं काय वगैरे, म्हणजे आल्यानंतर काय प्रोसेस सर्व समजावून सांगितली व्यवस्थित आणि छान आहे.
हो.
तिथं काही म्हणजे कुठलाही अडचण वगैरे येईल असं मला तर बिलकुल वाटत नाही शेतकऱ्याला. आणि रेट पण मला चांगली वाटली, समाधानकारक रेट वाटली.
रेट तर चांगलेच आहेत, कारण आता जागेवरती मंदी मंदी म्हणले जाते, पण मला असं वाटत नाही की फक्त 1-2 दिवसच जरा पावसामुळे झालं, पण आजही रेट चांगले आहेत आणि 4 दिवस अजूनही रेट चांगलेच राहणार आहेत. नवरात्रीचे इफेक्ट आपल्याला चांगलेच मिळणार आहेत.
हो, आता साधारण म्हणजे आता नवरात्रीच्या आता अविनाश सरांच्या बोलण्यावरून 2 दिवसात थोडंसं करंट घेऊ शकता अजून.
हो हो, उद्यापासूनच करंट घेईल.
उद्यापासूनच घेईल ना?
हो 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 हो.
हो, आमचं कसं आहे, आता बागा आम्ही चालू करणार. आमचे एक 5-6 हजार झाड आहे.
हा.
3 मेंबर गेलो होतो. एक दराड्यांचा तुमचा फोन झाला माझ्यामध्ये सकाळी.
हो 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 हो.
हो, तर आम्ही याच्यावरून कॉल केल्यानंतर मग त्याच्यावरून केला, तर आम्ही जाऊन आलो तिथं. एक आता 2-3 दिवसात आता म्हणजे तुमच्या सल्ल्याने आता आम्ही चालू करतोय माल.
काही अडचण नाही. तुम्ही युट्यूब चॅनल पाहताय दररोज?
हो, युट्यूब चॅनल दररोज पाहतोय आम्ही.
ठीक आहे. आता मला सांगा Nashik च्या मार्केटबद्दल म्हणजे तुमच्या मनात काय संभ्रम होता आणि काय दुरुस्त झाला तिथं गेल्यानंतर?
नाही, Nashik ला गेल्यानंतर याच्या अगोदर समजा गेल्याच्यानंतर <clears throat> एक एक जाळीवरती पहिलं लक्ष ठेवणं, एक एक जाळीची विल्हेवाट लावणं, समजा ती आपल्या ताब्यात भेटेपर्यंत तिचे पैसे. तसं इथं नाहीये. तुमचं गेल्यानंतर गाडी एकदा तिथं तुमच्या गेटमध्ये घालून दिली, कशात ती झोपला तरी त्याच्या खात्यावरती पैसे जमा होणार आहे आणि तिथं काही तोंडाची ओळख वगैरे तुमच्याकडे काही नाहीये.
हा हा हा
त्याच्यामुळे मग माल तुम्ही चांगला विकलाच जाणार आहे. तिथं आम्ही नसलो पण तरी पण विकला जाणार आहे.
हा.
माल चांगल्या प्रमाणे विकला जाणार आहे. कारण तिथं आम्ही बघितलं सर्व म्हणजे एक रेटमध्ये माल बघून काही तफावत नाही दिसली आम्हाला कुठं काही.
म्हणजे असं काय तुम्हाला वाटलं तोंड बघून विकलाय किंवा काय त्याच्यामध्ये?
नाही, मग तसं होतं कधी जर सारखे मालामध्ये जर बाजारची तफावत दिसली तर तसा संशय येतो, पण तसं तुमच्या मार्केटमध्ये आम्हाला काहीच वाटलं नाही.
म्हणजे जशी क्वालिटी आहे त्याप्रमाणे तुम्हाला रेट वाटला.
त्याप्रमाणे वाटलं. आणि काही ठिकाणी आम्हाला बारीक मालामध्ये रेटचं थोडंसं रेटचं जे थोडंसं कमीपणा जाणवला बारीक मालामध्ये, आणि टॉपचा माल आहे जो एकदम हायेस्ट विकला जातो आणि बाकीच्या ह्याच्यात कसर काढली जाते, तर तसं आपल्या इथं नाही जाणवलं. म्हणजे बारीक मालाचं पण मूल्य चांगलं मिळतंय आणि मोठ्या मालाचं तर मिळतच आहे, त्याबद्दल काय वाद नाही.
हा.
पण काही ठिकाणी काय होतं की मोठ्या मालाचे पैसे चढवून दिले जातात आणि बारीक मालामध्ये त्याची कसर काढली जाते.
अच्छा, मेन असं असतं की बारीक मालाचं सुद्धा डिमांड आहे, पण ते आपल्याला बारीक मालाकडे आपलं लक्ष जात नाही, आपण फक्त मोठे.
प्रत्येक मालाचा जो आहे ना, समजा शेतकऱ्यांनी भरून दिलेला माल, सगळ्याच मालाचं मूल्यांकन चांगलं केलं जाते माझ्यामते.
हा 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 हा. हे महत्वाचं आहे, कारण कसं असतं की आपल्या मनात संभ्रमावस्था असते की नेमकं काय आहे काय नाही, आणि आपण जनरली माझा 200 गेला आणि 300 गेला किंवा 150 गेला 200 गेला हे म्हणणं योग्य नाही. त्याला ॲव्हरेज काय मिळाला रेट, हा पार्ट महत्वाचा आहे.
हेच महत्वाचं आहे. सरासरी तुम्हाला काय <clears throat> kilo पडलं, काय पडलं, हाच महत्वाचं आहे.
हम्म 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 हम्म.
कारण की आता जागेवरती जे सौदे होतो तिथं तिथं एक साधारण 80% माल जाऊन आणि तिथं जागेवर तो ॲव्हरेज पकडला जातो, शेतकरी पकडतो. तर जर तुम्हाला त्याच्यापेक्षा जर 2 रुपये जादा मिळाले तर मार्केटला कुणी पसंती देणारच आहे.
हा, बरोबर आहे. आणि जसं पाहिजे तसं तुम्ही तोडून नेऊ शकता, म्हणजे विरळून विरळून माल मार्केटला नेऊ शकता. असं काही नाही की एका दिवशी.
हो, हो. त्याच्यामध्ये नक्कीच, नक्कीच जेव्हा मार्केटमध्ये चढ असतो, तर त्यावेळेला तुम्ही मोठा-मोठा माल काढून येत राहिले, तर तुमचं पर प्लांट अव्हरेज वाढून जाणार आहे. पैसे परिणामी चांगले होणार आहे.
हा, म्हणजे मागचे माल आपण एकाच घाई गडबडीत वयात नाही येतात जे खाली करतो, तो जर आपण 4, 8, 10 दिवस 15 दिवस तो माल राहिला बागेवरती.
म्हणून त्यांनी जेव्हा खाली केला जातो समजा जागेवरती सौदा करताना समजा तुम्ही 100 प्लस द्याल, सरसकट द्याल किंवा काय, तर तुम्ही 100 प्लसची पण ती गोटी तोडली जाते तुमच्याकडनं.
हो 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 हो.
हो, आणि मार्केटला जर तुम्ही करत असाल तर मग तुम्ही टॉपचा माल काढून मग सगळाच माल तुमचा बऱ्यापैकी साईज होऊन आणि तुम्ही तोडत राहताय. पैसे होऊन जाताय.
बरोबर आहे. म्हणजे आता जे जे मनात तुमचा संभ्रम होता की बाबा Nashik ला गेल्यानंतर हे असं असेल, ते दूर झाला तुमचा.
आणि तुम्ही 100% बरोबर. आणि तुम्ही जे एकाच छताखाली सर्व काही गोष्टी केल्या, ग्रेडिंग आहे तिथंच आहे.
हा
त्यानंतर व्यापाऱ्यांची पॅकिंग पण तिथंच आहे आणि शेतकऱ्यांना तिथं बघायला म्हणजे सर्व एकाच ठिकाणी, कुठं पळणे नाही, काय नाही, काय नाही.
हा.
आणि पेमेंट पण तुमचं काही क्षणामध्ये समजा ठीक आहे, जर आवक जादा असेल एखाद्या वेळेला होत असेल, पण आज सध्या तर काय कोणाच मला शेतकरी नाही बोलले का पेमेंट थांबावं लागतंय.
काय काय
पेमेंट लगेच वेळ मिळतंय असं शेतकऱ्यांचे मत होत.
पेमेंट ताबडतोब आहे. पेमेंट पहिल्यापासून आपलं ताबडतोबच आहे. आता ते फुल पीकचा सीझन आहे ना, दररोज आपला माल तो जास्त.
बरोबर. काही ठिकाणी काय होतं, पेमेंट जर जादा असेल तर चेक दिले जाते, त्यासाठी 8-8 दिवस थांबावं लागतंय. आणि मग कधी काय होतं, शेतकऱ्याची अडचण राहते.
हा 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 हा.
असं नाही विषय. तर त्यांना अडचण राहते. मग कधी-कधी 8 दिवस जर चेकला थांबायचं असेल तर मग विनाकारण अडचण तयार होते.
नाही,
हां, बँकेत नेऊन टाकायचं, ते खात्याची KYC आहे ना आहे, ते गोष्टी समजा ठीक आहे, KYC तर लागतेच. पण चेक वगैरे आपल्या इथं काय डायरेक्ट ट्रान्सफर केलं जातंय, RTGS केलं जातंय. तर ती गोष्ट एकदम चांगली आहे. चेक देणं म्हणजे शेतकऱ्याला अडचणीत टाकणे.
चेक दिला की तो एक तर भरायला जा बँकेत, परत त्याच्यातनं क्लिअरिंगला 2-3 दिवस.
हो, हो. काम सोडून जावं लागतंय. त्यानंतर नंबर लावावा लागतोय, क्लिअरिंगची वाट बघावी लागते. चुकून जर शेतकरी समजा एखादा जर तुमच्याकडून भरताना समजा काही थोडीफार मिस्टेक झाली तर परत तो तुमचा बाद होणार आहे. म्हणजे अनेक गोष्टी त्याला अडचणी तयार होत आणि RTGS केल्यानंतर अडाणी अडाणी शेतकरी असेल तरी पण त्याला कुठलीही अडचण नाही त्याच्यामध्ये.
बरोबर आहे.
मग RTGS पद्धती प्रत्येकाने राबवलीच पाहिजे, चांगली पद्धत आहे. म्हणजे चेक न देणे कुणालाही. तुम्ही करा, चांगले.
बरोबर. चेक न देणं ही संकल्पना 2014 सालापासून मी पुण्यामध्येच आपण बंद केली. RTGS म्हणजे गेले 10 वर्ष झाले RTGSनीच आपण हे केलेलं आहे. तर त्याच्यामध्ये नवीन मार्केट आहे, तिथं आपण सगळ्या फॅसिलिटी नवीन नवीन देण्याचा प्रयत्न केला आहे. डिजिटल मार्केट आहे आणि हा
नाही, तुम्ही कामच भरपूर दिवसापासून करताय, त्याच्यामुळे तुमचे अनुभव तगडे झालेत आणि त्यानुसार तुम्ही बरोबर त्यामध्ये गरजेनुसार सुधारणा करत चालले आणि त्या भविष्यात शेतकऱ्याच्या सर्व फायद्याच्याच आहे.
नक्कीच. कारण हे कसं आहे की आज आम्ही त्या भागामध्ये नवीन आहे, पहिलं म्हणजे दुसरंच वर्ष आहे आणि तुम्ही मंडळींनी आम्हाला स्वीकारले, हा हे तुमचं खूप मोठेपण आहे की तुम्ही पटकन विश्वास ठेवला. कारण नवीन आलेल्या आडत्यावरती किंवा एक विसंबून बाबा कसा आहे काय आहे, गाडीवाला सांगतो त्याप्रमाणे आपण.
नाही. नाही, कसं असतं, आता शेतकरी हा तसं जर बघितला ना तर तो आणि त्याच्या त्याच्या सगळा म्हणजे त्यांनी सगळा अनेक घटकांचा अभ्यास करून तो विश्वास ठेवतो म्हणजे सहज कुणावर पण नाही विश्वास ठेवत.
हो हो हो.
त्याला म्हणजे पहिल्यांदाच स्टार्टिंग केल्यानंतर जेव्हा तुम्ही सुरुवात केली त्यावेळेस जर कदाचित तुमच्यात काही उणीव भासली असेल तर तुमच्यावर विश्वास ठेवणं अवघड झालं असतं.
हो.
आज करायचं भविष्यामध्ये.
हो हो. बरोबर आहे.
हो, नक्कीच. आणि काय होतं, कॉम्पिटिशन वाढलं म्हणजे अजूनही शेतकऱ्याला फायदा होणार आहे.
नाही, नक्कीच काय बरोबर आहे. आता उत्तर महाराष्ट्रातनं इकडं आमच्याकडे पुण्याकडे लोकांना यावं लागत होतं, पण ते आता जवळचं ठिकाण झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातली मंडळी तिथं जवळच्या मार्केटला यायला लागली.
नाही, भरपूर आता आज तर चांगली आवक होती. आता एक म्हणजे दुसऱ्या एका मार्केटच्या तुलनेमध्ये आपल्याकडे पण आज आवक होती.
हा, बरोबर आहे ना. म्हणजे आज नवीन असून सुद्धा आपली आवक तिथं उच्चांकी होणं म्हणजे शेतकऱ्यांनी विश्वास मनामध्ये आमच्याबद्दल चांगला ठेवला म्हणूनच आवक होणार आहे.
बरं, तेवढी आवक म्हणजे तसं तुम्हाला भविष्यात असं आहे ना हो, की कदाचित अजून एखादा शेड उभा करायला लागू.
नक्कीच आपण नक्की तो विचार करू. शेवट कसं आहे, शेड उभं करणं लय मोठी गोष्ट नाहीये.
आणि बघितलं ती जागा वगैरे तुम्ही भरपूर म्हणजे नियोजन ठेवलेलं आहे तसं भविष्याचं.
हो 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 हो.
चांगलं आहे, करू शकता भविष्यात, तिथं आहे जागा, स्कोप आहे भरपूर आहे.
नक्कीच नक्कीच. कसं आहे, जागा किती आपण तयार करू, विश्वासाने जागा भरण्या इतका माल आला पाहिजे, हा विश्वास पहिल्यांदा संपादन करणं हा महत्वाचा पार्ट आहे.
आणि आता नाही, तर इथून पुढे तरी सध्या ज्या लागवडी होत आहेत आणि समजा तर ते हा आणि क्वालिटी बनवणारे पण शेतकरी आहेत, माल पिकवणारे पण आहेत.
हा. हो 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 हो.
मार्केट उपलब्ध करून दिल्याच्या नंतर अजून चार जण लावणार आहे.
हो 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 हो.
त्यामुळं माल कमी पडेल हा विषय भविष्यात 10-5 वर्षात तरी येईल असं तरी नाही.
नाही नाही नाही, मार्केट उलट अजून मार्केट वाढली पाहिजे, शेतकऱ्यांना स्पर्धा निर्माण झाली पाहिजे आणि शेतकऱ्याचे दोन दोन पैसे वाढले पाहिजेत.
माल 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 मिळणार, सर्वांनाच माल मिळणार आहे.
सर्वांनाच मिळणार आहे, कारण लागणी वाढलेल्या आहेत आणि बऱ्यापैकी ह्या सगळ्या सिच्युएशन मध्ये जेवढ्या स्पर्धा होतील तेवढं शेतकऱ्यांचं हित पाहूनच त्याचं लोकांनी कामं केली पाहिजे जास्त.
हो, अगदी बरोबर.
हो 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 हो. तर मग आता जाग्यावरती आणि मार्केटला हे तुम्हाला आता तफावत जाणवायला लागले थोडक्यात.
हो हो, जागेवरती आता अक्षरशः आमच्या एका मित्राचा माल आता म्हणजे होते 160 रुपयांनी मागत होते आणि त्यांच्यातला जो 3 नंबरची साईज होती ती तिथं 110-15 पर्यंत विकते.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे काय ते 3 नंबरच्या भावात सर्व माल मागत होते.
हा, 3 नंबरच्या भावात चांगला माल सगळा मागत होते.
सगळा मागत होते. हा, म्हणजे काय मला प्रश्न पडला आल्याच्या नंतर आम्ही का मग इथं जागेवर का द्यायचं बुवा
हम्म, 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 हम्म.
चांगला माल ना 3 नंबरच्या भावामध्ये मागताय म्हणजे काय बोल, म्हणजे ठीक आहे त्यांच्या हिशोबाने समजा शेतकऱ्याला कळत नसेल तर लुटावं तर किती लुटावं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
हा, तसं इथं आपल्या इथं नाही, मार्केटला आल्यानंतर सरळ सरळ दिसतंय भरपूर कॉम्पिटिशन मध्ये समजा मार्केटमध्ये बाजार आहे, बाजारामध्ये तुम्हाला योग्य मूल्यांकन होणारच आहे.
हो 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 हो.
100%. छान वाटतं एकंदरीत सर्वच मार्केटची व्यवस्था आणि हो, त्याच्यामुळे मग काय होतं, नवीन शेतकऱ्याला अजून काही म्हणजे उभारणीसाठी चालना मिळते, चेतना मिळते, इच्छाशक्ती वाढते.
हा. <laughs> तुमचं हो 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 हो.
हो, बरोबर.
तुमचं सिन्नर तालुक्यात गाव कुठलं? ठीक ठीक.
हो हो, तुमच्या आमच्या काही जोडीदारांनी नंबर घेतले तुमच्याकडे, आता येत राहणार.
हा.
<chuckles> हो, तो 4-5 जण आलो होतो मी.
बर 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 बर. नाही, काही अडचण असेल मला फोन करा. माझा युट्यूब चॅनलवर नंबर आहे, कधीही फोन करू शकता.
हो हो, केला केला सेव्ह, त्याच्यावरनं तुम्हाला कॉल केला होता.
आणि मधल्या काळात मी भरपूर राऊंड मारले Nashik जिल्ह्यामध्ये, पण आता पुण्याकडं पण आहे.
जमलं तर युट्यूबला ते Nashik मार्केटचा ऍड्रेस टाकून ठेवा कधी कधी, म्हणजे फोन न करता डायरेक्टली जाऊन जाऊन येत आहे लोक.
कशावरती? युट्यूब चॅनलवर का?
हा, झालं. मार्केटचा ऍड्रेस, Nashik मार्केटचा.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आम्ही जाऊन आलो, विचारावं लागलं, पण ते डायरेक्टली पण गेलो असतो. किंवा ऍड्रेस टाकले तुमचे ना, पुणा मार्केट असेल किंवा मग Nashik मार्केट असेल ना, ऍड्रेस जर त्याच्यावरती असेल तर म्हणजे डायरेक्टली, म्हणजे जो ऍड्रेस एरिया आडगाव असेल समजा, तो एरिया रोड असेल तर त्याचा जर ऍड्रेस असेल तर सहज सोपं होईल शेतकऱ्याला कोणाला फोन न करता जाणे.
हा. ठीक आहे, करायला लावतो, करायला लावतो, ते करायला लावतो.